मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी इंद्रा राणी आहेत, राणी इंद्राला तिथे झोपण्यासाठी गादी वगैरे बनवते, त्याच्यावर कापड वगैरे टाकते आणि दोघंजण झोपतात. तेवढ्यात तिथं राणी जी असते ती दोन बावल्या घेऊन येते आणि म्हणते की हे बघा इंद्र सर, ही छोटी बाहुली मी आणि ते मोठं बाहुलं तुम्ही, म्हणजे इंद्र आणि राणी. तर आता छोटा इंद्र आणि छोटी राणी. तर आता लगेच ते होतं की चालेल ठीक आहे राणी, तू म्हणती तसंच चला आता आपण बघूयात, भांडं करूयात दोघी जण मिळून. आणि बावल्या बावल्याचे ते भांडं लावतात आणि भांडं लावताना आता लगेच इंद्र म्हणतो की मीच चांगला आहे, मीच हे आहे. तर आता लगेच राणी म्हणते की मी काय, मी हुकुमाची राणी आहे, मी छोटी राणी आहे असं म्हणते. तर आता तो म्हणतो मी छोटा इंद्र आहे असं भांडं चुकतात. त्या दोघे जण खूप हसतात आणि खूप हसले असता त्याला झोप लागते, तिथेच ते दोघे झोपी जातात. तर आता इकडं सकाळी सकाळी जी मालती ते आहेत सगळे जण तिथे जमा होतात आणि ते म्हणतात की कुठं गेले सर राणी आणि इंद्र? माझा इंद्र अजून घरी आला नाही आहे, माझा इंद्र कधी येतो ना घरी काय माहिती, असं मालती म्हणते. तर आता लगेच विक्रांत म्हणतात, अगं आई मालती काकी तुला माहिती आहे का इंद्र तिकडे फॅक्टरीत असू शकतो, कारण तिकडे तो कामासाठी गेला होता. मग आबा ते म्हणतात राणी कुठं आहे? ते म्हणतात आम्हाला काय माहिती राणी कुठं आहे, राणी नाही माहिती आम्हाला. तर आता ती लगेच म्हणतात की चला आपण बघूया, जाऊयात कुठंतरी बघूयात. तर आपण कपड्यात दुकानात राणी ते विसरून तर असं आले ना असं म्हणते. आणि आता ते कपड्यात दुकानाच्याकडे यायला निघतात आणि जो मालक असतो त्याला फोन करतात आणि तो माणूस पण तिथे येतो आणि मग आता तो शटर उघडतो दुकानचं आणि आतमध्ये येऊ बघतो तर राणी आणि इंद्र एकत्र झोपलेली असतात. हे सगळं मालती स्वतःच्या डोळ्याने बघते आणि म्हणते की काय हे सगळं, आणि लगेच पुढे येते आणि पुढं आल्यावरती आता लगेच ती म्हणते की इंद्रा उठ, काय करतोस तू इथे, का झोपला तिच्याजवळ? आणि राणीला पण उठवतो आणि राणी आणि इंद्र दोघं उठून बघतात. तर आता मालती म्हणते काय चाललंय तुमच्या दोघांचं हे? ते दोघं पण खूप घाबरून जातात आणि घाबरून उठतात आणि म्हणतात आपलं चुकलं चुकलं, अहो तुम्ही कसं काय इथे आलात विचारायला लागतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.